परवानगी कोणाची आहे परवानग्या परवानगी कोणाची आहे आपली परवानगी आता मागे गेला परवानगी कशी झाली परवानगी बदल्यावर कशी केली परवानगी बदल्यावर रद्द कशी केली तो पाहिजे पाहिजे गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला अमित शाह हे सांगता का कायदा तोळाचं काम अमित शाह सांगता कायदा तोड म्हणून अरे अमित शाह जी सांगता का कायदा तोळाचं

परवा परवानगी भेटताना आम्हाला परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली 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 पोलीसच्या अधिकारात रद्द केले तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे कायदा तुमचा कायदा तुम्हाला मान्य नाही का कायदा मान्य नाही का कायदा पाया लागू का तुमच्या पाया लागू तुम्ही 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 अधिकारी अधिकारी असून आम्हाला परवानगी असून आम्हाला कायदा शिकू नका कायदा तुम्ही तोडत तुम्ही कायदा सुरेश निर्भर करताय तुम्ही कायदा पाहिजे आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय तुम्ही करत आहे तुम्ही

कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं आहे ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा परवानगी दाखवा अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना की आपली परवानगी प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत आम्ही तसं आहे म्हणजे परवानगी न भेटत स्टेज सुरू आहे काय वा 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 टाळ्या वाजवा वाजव वाऊ वा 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 ऐकून घ्या माननीय तुम्हाला परवानगी आहे का परवानगी रद्द भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला तुमच्या पार्टी परवानगी आहे का सांगा आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ नाही तुम्ही हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो तुम्ही कसे बोलता मंत्र्यांच्या तुम्ही कसे बोलता चोवीस तास मंत्र्याची सुरक्षा इथे निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे त्यांनी लागण तेवढे ग्राउंड इथं तिथं घ्यावं तिथं घ्यावं शकत काय तो त्यांचा विषय त्या पार्टीचा विषय आहे त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी आमच्या त्याच्याजवळीला कशी आला परवानगीच टेबल ठेवलं कशी आला तुम्ही आम्हाला परवानगी भेटली ना सर ना आमची असताना आम्हाला युवकाणी देत माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सेच्या कारणास्त सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना परवानगीची गरज नाही नाही परवानगी मी असं बोलणार नाही अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात म्हणजे परवानगीची गरज नाही असं असतात म्हणजे ते त्यांना कायदा लागू नाही असं म्हणाल असं म्हणणार परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे असं बोला म्हणाले आमदार तिची तिकीट भेटू शकते का कदा असं बोलाय गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळ परवानगी कुठे आहे ना त्यांच्याकडे परवानगी पत्र येतील परवानगी तुम्हाला